नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे B A M S B H M S साठी अशी बनवा परफेक्ट लिस्ट, जेणेकरून तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये तुमच्या मार्कच्या बेसिसवर, तुमच्या रँकच्या बेसिस बेसिसवर, एस एम एलच्या बेसिसवर महाराष्ट्राचे टॉपचं कॉलेज या ठिकाणी काय होईल, अलॉटमेंट होईल. यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केलं नसेल तर पटकन या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघूया B M S B H M S hundred percent मिळणार कॉलेज कॅप राऊंड वन मध्ये अशी बनवा कॉलेज लिस्ट स्पेशल महाराष्ट्रासाठी काय असणार तुमची या ठिकाणी लिस्ट असणार मित्रांनो. ओके, तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आमच्यासोबत पेडसाठी जर जुडायचं असेल तर मात्र नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत पेड Counselling करू शकता. जर तुम्हाला आमच्याकडून जर परफेक्ट लिस्ट हवी असेल तर मित्रांनो तुम्ही फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये जॉईन करू शकता. जॉईन करण्यास काही प्रॉब्लेम येते तर nine six nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे मित्रांनो. I am interested in paid counselling देखील तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक सेंड करण्यात येईल. ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही तिथून सुद्धा ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. ओके, त्यानंतर मित्रांनो हे बघा, जर नऊशे नव्याण्णवचा प्लॅन प्लॅन देखील तुम्ही जॉईन करताय तर हे फक्त व्हॅलिड असणार आहे ओनली टिल फर्स्ट राऊंड पर्यंत. पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट येईपर्यंत हा काय असणार आहे, व्हॅलिड असणार आहे नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. मात्र जर तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंड पर्यंत अगदी शेवटपर्यंत तुमचा नंबर लागत नाही तोपर्यंत जर आमच्यासोबत बनवून राहायचंय परफेक्ट लिस्ट आणि परफेक्ट या ठिकाणी काय करायची तुम्हाला Counselling जर करायची तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये देखील जॉईन करू शकता. ओके, तुमचा नंबर लागेपर्यंत देखील हा प्लॅन व्हॅलिड असणार आहे. ओके, तर हे सगळे प्लॅन तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या ऍप्लिकेशन मध्ये दिलेले आहे मित्रांनो, तुम्ही तिथून देखील जॉईन करू शकता. आता बघूया आपण तुम्हाला देखील लिस्ट कशी बनवायची. तर सर्वप्रथम मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर लास्ट इयरचा पहिल्या राऊंडचं, ओके, लास्ट इयरचं पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आहे. आता या सिलेक्शन लिस्टमध्ये काय दिलेलं आहे बघा, जे सिलेक्शन लास्ट इयरला जे कॅन्डिडेट होते आता त्यांना जे काही कॉलेज भेटले, समजा समजा की गव्हर्नमेंटचे भेटले, सेमी गव्हर्नमेंटचे भेटले, तर मग त्यांना ते किती एस एम एल वरती भेटले, किती ऑल इंडिया रँक वरती पहिल्या राऊंडला मागच्या वर्षी पंच्याऐंशी पर्सेंट कोट्यातून त्यांचा अलॉटमेंट झाला आहे, हा सगळा डेटा या लिस्टमधून आपण काढलाय. ओके, शेवटचा कॅन्डिडेट किती एस एम एल वरती आणि किती ऑल इंडिया रँक वरती त्याला अलॉटमेंट झाली, ह्या सगळ्या लिस्टमधून आपण ते काढले. जर तुम्हाला आमच्याकडे जर पेड जॉईन करायचं नसेल तर तुम्ही मात्र लास्ट इयरची सिलेक्शन लिस्ट डाउनलोड करू शकता पोर्टलवरून. ओके, आणि त्यामधून हा डेटा काढू शकता. आता डेटा कसं काढलाय मी तुम्हाला दाखवतो आणि लिस्ट कशी असणार हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी बघा एस एस आयुर्वेदिक महाविद्यालय हडपसर पुणे, पुणेचा कॉलेज बघा. क्लोजिंग कट ऑफ याचा लास्ट इयरचा दोन हजार चोवीसच्या पहिल्या राऊंडचा. ओके, तर कॅटेगरी वाईज कसं दिलेलं आहे बघा, ओपनचं किती गेलंय, ओबीसीचं किती गेलंय, एससीचं किती गेलंय, एसटीचं किती गेलंय, S C B C, Vijay A, N T B, N T C, N T D. आता किती एस एम एल वरती क्लोज झाले पहिल्या राऊंडला, किती एस एम एल वरती सीट भेटली, किती त्याचा ऑल इंडिया रँक होता, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लूड आहे मित्रांनो. मग यावरून आपण देखील लिस्ट कशी बनवून देणार तुम्हाला हे मी दाखवतो. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपली लिस्ट असणार बघा. जर तुम्ही बघितलं तर अशा प्रकारे आपली लिस्ट असणार. या ठिकाणी जर बघितलं सर्वप्रथम सर्वप्रथम या ठिकाणी आपण कॉलेजचे कोड दिले बघा तुम्हाला, कॉलेज कोड आहे यामध्ये. ओके, आता कॉलेज कोड ज्यावेळेस तुम्ही तुमची Choice Filling करणार त्यावेळेस कॉलेज कोड हा खूप इम्पॉर्टंट असतो. जसं तुम्ही कॉलेज कोड टाकता त्यावेळेस काय तो डायरेक्ट कॉलेजचं नाव येतो. मग त्यानंतर कॉलेज बघा, आता या, या ठिकाणी सगळे कॉलेज आपण दिले. आता यामध्ये मित्रांनो असं तुम्हाला कोणीच देणार नाही बघा. आता या ठिकाणी सर्वप्रथम घेतलाय आपण आर ए पोदार, कारण ही जी लिस्ट आहे मित्रांनो ही तुमची pure S M L rank आणि ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर काय बनवलेली आपण लिस्ट बनवली. टॉप कॉलेजच्या रँकिंग अनुसार ही लिस्ट आहे मित्रांनो. बघा R A Podar, R A Podar हा कॉलेज आहे मित्रांनो. ओके, तुम्हाला क्लिअर दिसत नसेल मला असं वाटतंय, तर मी याला थोडं झूम करून घेतो. हा चला आता ओके आहे. बघा मित्रांनो आर ए पोदार, आर ए पोदारचं जर कॉलेज कोड बघितलं एकतीस झिरो एक, R A Podar Ayurvedic college Mumbai. Okay, तर मग किती एस एम एल वरती अलॉटमेंट झाला हा कॉलेज, कोणत्या कॅन्डिडेटला, ओपन कॅटेगरीला, स्पेशल ओपन कॅन्डिडेटची लिस्ट आहे. हा ओबीसीची वेगळी असेल, एससी ची वेगळी असेल, एसटी ची वेगळी असेल, N T B, N T C सगळ्या जे वेगवेगळ्या कॅन्डिडेट आहेत, जे वेगवेगळ्या कॅटेगरीचे कॅन्डिडेट त्यांची जी लिस्ट असणार ती वेगळी असणार. तर मग ओपनच्या कॅन्डिडेटला चार हजार चारशे शहाऐंशी एवढ्या एस एम एल वरती पंच्याऐंशी कोटीतून लास्ट इयरला पहिल्या राऊंडला सीट अलॉटमेंट झाली, हे तुम्हाला माहित पडलं. आता तुमचं जर एस एम एल समजा चार हजार चारशे पंच्याऐंशी असेल किंवा चौऱ्याऐंशी असेल, तुम्हाला माहिती आहे मला पहिल्या राऊंडला आर ए पोदार मुंबईचा कॉलेज भेटू शकतो. त्यानंतर मित्रांनो जसं तुम्ही खाली गेले, आता खालचा जो कॉलेज बघा तिलक आयुर्वेदिक कॉलेज पुणे सहा हजार तीनशे पस्तीस वर अलॉटमेंट झालेला कॉलेज हा. ओके, त्यानंतर बघा गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूर सात हजार दोनशे वीस कॅन्डिडेटला, एवढ्या एस एम एल वाल्या कॅन्डिडेटला, ओपनच्या कॅन्डिडेटला पहिल्या राऊंडला अलॉटमेंट झाली. म्हणजे तुम्ही जसं जसं खाली जाताय मित्रांनो तर बघा चार हजार, सहा हजार, सात हजार, सात हजार, सात हजार सहाशे बावन्न, आठ हजार, आठ हजार सहाशे चौतीस, आठ हजार सहाशे शहाऐंशी, आठ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, आठ हजार नऊशे चौदा. म्हणजे जसं जसं आपण खाली जातोय या ठिकाणी तुमचा एस एम एल काय होतोय, वाढतोय. आणि मित्रांनो हे तेच कॉलेज आहे ज्यांचं एकदम टॉपचे कॉलेजेस आहे आणि ज्यांचं एस एम एल आणि जो कट ऑफ आहे तो खूप जास्त हाय जातो मित्रांनो, तेच कॉलेज काय आपण या ठिकाणी घेतले आणि त्या बेसिसवर लिस्ट बनवून दिली. मग किती रँक वरती अलॉटमेंट होते बघा, पाच हजार, सात हजार, आठ हजार, आठ हजार चारशे चौऱ्याहत्तर, आठ हजार तीनशे चाळीस, आठ हजार चारशे सॉरी आठ हजार चार सॉरी चौऱ्याऐंशी हजार सहाशे छप्पन. ओके, बघा, या ठिकाणी माझं थोडं रँकमध्ये सांगताना थोडं मिस्टेक झाली यावेळेस. तर बघा, बावन्न हजार आठशे चौऱ्याण्णव वर अलॉटमेंट झाली. मग या ठिकाणी तुमची एकाहत्तर हजार दोनशे नव्याण्णव, ऐंशी हजार तीनशे अठ्ठेचाळीस, ऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर, त्र्याऐंशी हजार चाळीस, चौऱ्याऐंशी हजार सहाशे छप्पन, एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी, नऊ हजार सॉरी चौऱ्याण्णव हजार सहाशे तेरा, पंच्याण्णव हजार एकशे आठ, पंच्याण्णव हजार एकशे पंचावन्न, सत्त्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस. म्हणजे जसं जसं आपण खाली जातोय मित्रांनो, तर या ठिकाणी काय होतं, तुमचा जो रँक आहे तो सुद्धा वाढतोय. तर या बेसिसवर काय असणार आहे, आपली लिस्ट असणार आहे. त्यानंतर बघ बघितलं तुम्ही तर आयुर्वेदिक महाविद्यालय, ओके, सायन मुंबईचा कॉलेज आहे. मग किती एस एम एल वरती भेटलाय ओपनच्या कॅन्डिडेटला, किती ऑल इंडिया रँक होती, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड आहे. हा, मग ह्या कॉलेजेसला जी तुमची ट्युशन फीस आहे बघा, या सगळ्या ह्या लिस्टमध्ये इन्क्लूड असणार आहे. तर ही बनवलेली मित्रांनो आपण तुमच्यासाठी लिस्ट. ओके, आता ही लास्ट इयरच्या डेटावरून आपण बनवलेली या ठिकाणी. ओके, पंच्याऐंशी पर्सेंटला कितीवर अलॉटमेंट झाले. आता ज्यावेळेस तुमची सिलेक्शन लिस्ट येईल फर्स्ट राऊंडची, तर सेकंड राऊंडची जी लिस्ट असेल बघा तुम्हाला, जे पहिल्या राऊंडला ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झाली आणि त्यांचा जो लास्ट कॅन्डिडेट अलॉट झालाय कॉलेजला, त्याला त्या बेसिसवर देखील आपण तुम्हाला लिस्ट देणार. तर अशा प्रकारे नेक्स्ट स्टेप अकॅडमीना खूप मेहनत करून तुमच्यासाठी ही लिस्ट बनवून दिलेली मित्रांनो. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याला जॉईन करू शकता. ओके, तुम्हाला जर ही लिस्ट हवी असेल मित्रांनो तर तुम्ही मात्र नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये देखील जॉईन करू शकता. यासाठी तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि जॉईन करायचंय. ओके, जर शेवटपर्यंत राहायचं असेल तर एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी एवढी फीस पे करायची आणि शेवटपर्यंत राहायचंय. आता मित्रांनो मी तुम्हाला काही कॉलेजचे एस एम एल, काही कॉलेजचे कट ऑफ, ऑल इंडिया रँकवर कितीवर अलॉटमेंट झाले, या सगळ्या गोष्टी थोडंसं सांगणार आहे, तर व्हिडिओला काळजीपूर्वक बघा. ओके, तर बघा या ठिकाणी पीडीएम, ओके, आक्रोडी पुणेचा कॉलेज अँड राऊंड वनचा क्लोजिंग कट ऑफ या ठिकाणी दिले. ओबीसी ओपनला कितीवर अलॉटमेंट झाले तुम्ही एस एम एल बघू शकता. ओके, त्यानंतर ओबीसी ला बघू शकता, एस सी ला बघू शकता, S T, S C B C, Vijay, N T B, N T C, N T D, closing S M L दिलाय, क्लोजिंग ऑल इंडिया रँक दिलाय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रॉपरपणे बघू शकता मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मार्क पर रँक व एस एम एलच्या बेसिसवर महाराष्ट्रातील टॉपचं कॉलेज या ठिकाणी अलॉट होईल. मित्रांनो तुम्ही जर लिस्ट बनवताना एक गलती करताय समजा, ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही आता समजा हा कॉलेज आहे बघा, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेडचा आहे आणि त्याच्यापेक्षा मुंबईचा जो आर ए पोदार हा टॉपचा कॉलेज आहे. ओके, पण तुम्ही काय करताय आता सपोज याला जर पहिला प्रिफरन्सेस देताय आणि तुमचं एस एम एल समजा चार हजार असेल, आपण किंचित मानून घेऊ चार हजार, आणि तुम्ही जर याला पहिला प्रिफरन्स देताय आणि आर ए पोदारला जर दुसरा प्रिफरन्स देताय तर मुंबईतला महाराष्ट्रातील सर्वात टॉपचा कॉलेज आर ए पोदार आहे मित्रांनो. तर आर ए पोदार तुम्हाला गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेडचा अलॉटमेंट होईल, पण आर ए पोदारने अलॉटमेंट होणार. तर म्हणून यासाठी तुम्हाला माहीत असायला पाहिजे आपला एस एम एल किती आहे आणि आपल्याला आपल्या एस एम एल वरती कोणकोणते कॉलेज भेटू शकतात महाराष्ट्रातील, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असायला पाहिजे.
तर हे जे प्रिफरन्सेस आहे बघा, खूप केअरफुली तुम्हाला या ठिकाणी द्यायचे, सगळे तुमच्या एस एम एल रँकच्या बेसिसवर द्यायचे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रातील या ठिकाणी टॉपचं कॉलेज भेटेल. आता बघा, आपण नेक्स्ट कॉलेजकडे जर गेलो ते बघा B S D T Ayurvedic college Wagholi पुणेचं college बघा. याचं तुम्ही बघू शकता open, O B C, S C, S T, S C B C, V J, N T B, N T C, N T D सगळ्यांचे या ठिकाणी एस एम एल दिलंय, सगळ्यांचं ऑल इंडिया रँक दिलंय. तुम्ही सगळं बघू शकता, तुम्ही कुठे मॅच होताय तुम्ही प्रॉपरपणे बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, थोडंसं समोर गेलो आपण तर बघा C S M S S okay Kanchanwadi Chhatrapati संभाजीनगरचा college आहे मित्रांनो. तर राऊंड वनचा क्लोजिंग कट ऑफ या ठिकाणी दिलाय. तुम्ही या कट ऑफच्या बेसिसवर परफेक्ट लिस्ट बनवू शकता मित्रांनो. ओके, आणि आमच्याकडून जर बनवून हवी असेल तर तुम्ही जॉईन सुद्धा करू शकता या राऊंडसाठी मात्र नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये, किंवा तुम्ही जर तुम्हाला पूर्ण राऊंडसाठी जर आमच्यासोबत जोडून राहायचं असेल तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये ऍप्लिकेशनमध्ये पेड करून जॉईन करू शकता. आता ओपनसाठी किती गेले, ओबीसी साठी किती गेले, S C, S T, S C B C, V J, N T B, N T C, N T D तुमच्या सगळ्या कॅटेगरीजचा आपण यामध्ये काय दिलं मित्रांनो, या ठिकाणी कट ऑफ दिलाय. नेक्स्ट कॉलेज बघूया मित्रांनो, या ठिकाणी Y M T Ayurvedic college Navi Mumbai round one क्लोजिंगचा cut off तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. याचं स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण अशी माहिती तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. नेक्स्ट कॉलेज बघूया मित्रांनो आपण या ठिकाणी श्री सप्तशृंगी आयुर्वेदिक कॉलेज नाशिकचा कॉलेज आहे बघा. राऊंड वनचा क्लोजिंग कट ऑफ तुम्ही या ठिकाणी बघू शकता. याचं प्रॉपरपणे बघा मित्रांनो, चांगल्या ते पद्धतीने स्क्रीनशॉट घ्या आणि हा तुम्हाला खूप तुमच्या Choice Filling मध्ये या ठिकाणी हेल्प करणार आहे. त्यानंतर बघा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज एएमसी नालसपोरा क्लोजिंग राऊंडचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी बघू शकता राऊंड वनचं. ओके, त्यानंतर नेक्स्ट कॉलेज बघूया मित्रांनो, आयुर्वेदिक महाविद्यालय ओके सांगलीचं आहे बघा. तुम्ही याचं पण काय करा, स्क्रीनशॉट घ्या. तुमच्या कॅटेगरी वाईज आपण यामध्ये काय दिले मित्रांनो, कट ऑफ दिले. आणि तुम्हाला जर Next Step Academy सोबत जॉईन करायचं असेल तर आताच Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि जॉईन करून घ्या. ओके, त्यानंतर बघा ज्युपिटर एएमसी नागपूर राऊंड वनचा क्लोजिंग कट ऑफ आपण या ठिकाणी बघतोय. ओके, तुमचा रँक वरती कोणतं कॉलेज भेटू शकतो, कोणतं एस एम एल वरती कोणतं भेटू शकतो, या सगळ्या गोष्टींचा आपण डिटेलमध्ये अनालिसिस केलंय आणि हा अनालिसिसची पीडीएफ आपण आपल्या Next Step Academy च्या ऍपमध्ये टाकली. ओके, आणि तुम्हाला तुमची जी लिस्ट आहे बघा तुमच्या कॅटेगरीमधून आपण बनवून देणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर शेवटपर्यंत राहायचं असेल, चांगल्या पद्धतीने काउन्सिलिंग करायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. S M B T Ayurvedic college Igatpuri नाशिकचा कॉलेज आहे मित्रांनो, याचं पण तुम्ही स्क्रीनशॉट घेतलं नसेल तर याचं पण काय करा, स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल तुम्हाला कोणता कॉलेज या ठिकाणी अलॉट होऊ शकतो. मित्रांनो नेक्स्ट कॉलेज बघूया, बी एम आयुर्वेदिक महाविद्यालय ओके नंदनवन नागपूरचा कॉलेज आहे बघा. क्लोजिंग एस एम एल दिला यामध्ये, कॅटेगरी वाईज ऑल इंडिया रँकवर कितीवर सीट अलॉटमेंट झाली, किती एस एम एल वरती, किती रँक वरती, ओके कॅटेगरी वाईज सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लूड आहे. दत्ता मेघे आयुर्वेदिक कॉलेज नागपूर, नागपूरचा कॉलेज आहे बघा, याचं पण कट ऑफ दिलेला आहे मित्रांनो. याचं जर तुम्ही स्क्रीनशॉट घेतलं नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे. ओके, नंतर A S V M Bhimashankar Ayurvedic college Pune, पुणेचा college आहे मित्रांनो. याचा क्लोजिंग कट ऑफ या ठिकाणी दिला आहे. ओके, तर तुम्ही याचं पण स्क्रीनशॉट घेतलं नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर वाय ए एम ओके कोडोलीचा कॉलेज बघा कोल्हापूरचा. तुम्ही जर याचा स्क्रीनशॉट काढला नसेल तर याचा पण स्क्रीनशॉट काढून टाका. ओके, बी व्ही काळे आयुर्वेदिक कॉलेज लातूर, लातूरचा कॉलेज मित्रांनो. याचं पण तुम्ही स्क्रीनशॉट काढलं नसेल तर स्क्रीनशॉट काढा, कारण तुमच्या category wise, S M L wise, all India rank कितीवर allotment झाले या सगळ्या गोष्टी यामध्ये डिटेलमध्ये दिल्या आहेत. ओके, तर मी थोडेच कॉलेजचं सांगणार आहे मित्रांनो, कारण हे सगळं पेड मेंबरसाठी आपल्या. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि जॉईन करून घ्या. ओके, पीएमटी आयुर्वेदिक महाविद्यालय अँड एकनाथ एसी अहमदनगरचा कॉलेज बघा, राऊंड वनचा क्लोजिंग कट ऑफ मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय. बघा या ठिकाणी खूप सारे कॉलेजेस आहे बघा, ऑल कॉलेजेसचा आपण दिलेला आहे. जर तुम्हाला सगळ्या कॉलेजेसचं जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला यासाठी नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागणार आहे. ओके, तुमच्या बॅचमध्ये तुम्ही जी बॅच जॉईन करताय त्या बॅचमध्ये देखील हे सर्व कट ऑफ आपण दिलेले आहे, तुम्ही तिथून बघू शकता आणि तुमची लिस्ट आम्ही आमच्या हाताने बनवून देणार आहे मित्रांनो. जर जॉईन करायचं असेल तर nine six triple nine zero seven seven double zero या नंबरवरती मेसेज करा. I am interested in paid counselling. ऍप्लिकेशनचा link send करण्यात येईल, तिथून ऍप्लिकेशनवरून जॉईन करायचं आहे. तुम्हाला त्यामध्ये आमचा एक दुसरा नंबर दिला जाईल, ओके, ज्यावरती तुम्ही तुमचे सर्व प्रश्न विचारू शकता. त्यासोबतच तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व अपडेट मिळतील विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. दोन प्लॅन आहे आपल्याकडे. पहिल्या राऊंडसाठी जर जॉईन करायचं फक्त राऊंड वन साठी तर नऊशे नव्याण्णव आणि टिल नंबर लागेपर्यंत राहायचंय, शेवटपर्यंत खेळायचं एकदम, ते एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये जॉईन करू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.